की आमदार आपल्या वाटा असेल का अरे कसा असेल वाटा काम ओपन काम केलेल्या माणसाचा माझ्या काय संबंध ज्या ओपन ज्याच्या माणसानी टेबल लावली तुतारीची आणि ह्याची त्यांचा वाटा कसा असेल मी अजून त्यांचं नाव घेत नाही तुम्ही नाव घेतलंय मला काही नाव घ्यायची गरज नाही कोणाला नाव घेऊन मला मोठं करायचं नाही नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली भिवंडी लोकसभा मतदारसंघात दोन वेळा भरघोस मतांनी विजयी ठरलेले खासदार तथा केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा पराभव व्हावा यासाठी त्यांच्या स्वतःच्या पक्षातील काही नेते मंडळींनी आणि मित्रपक्षातीलही काही नेते मंडळींनी विरोधात काम केला याच गोष्टीचा समाचार कपिल पाटील यांनी चांगलाच घेतलाय ज्या कोणी पक्षातील नेते मंडळींनी विरोधात काम केलं त्यांचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस परफेक्ट कार्यक्रम करतील असं वक्तव्य करत महायुतीचं सहा लाख मतांनी विजयी होईल असं सुद्धा मत कपिल पाटील यांनी व्यक्त केलंय त्यासोबतच जी नेते मंडळी भाजपामध्ये असून सुद्धा ज्यांनी तुतारी आणि शिलाई मशीनची टेबल लावली अशा लोकांचा माझ्या विजयामध्ये वाटा नसेल असंही वक्तव्य त्यांनी केलंय पक्षाचे के असून ज्यांनी विरोधात काम केले मी असं सांगितले त्यांचा सा करेक्ट कार्यक्रम अजिंता कार्यक्रम करतात तसे देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांनी महाराष्ट्रात दोन वेळा करेक्ट कार्यक्रम केला आणि महाराष्ट्राचं सरकार आणलं तसं ज्या महाराष्ट्राच्या नेत्याने तिथले येऊन गॅरंटी घेतली आणि त्यांची गॅरंटी फेल घालवणाऱ्या माणसांना देवेंद्रजी पण माफ करणार नाही थोडं निश्चितपणाने त्यांचा करेक्ट कार्यक्रम होणारच आहे कोण काय बोलतो याच्याशी मला काय घेणं देणं नाही आता तुम्ही मुरबाडची परिस्थिती बघता एक उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे दुसरा उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे तर तिघ पुढे राहू शकतात का परिस्थिती तुम्हाला माहिती आहे तुम्ही सांगा मला एवढ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पाचशे कार्यकर्त्यांनी आढावा दिला मुरबाड तालुक्यामध्ये एक लाख नऊ हजार मतदान झाले त्यापैकी साठ हजार मतदान हे महायुतीला होणार अशा प्रकारची माहिती दिली आता पुढे जायला काय बदलापूर पुढे घेणार बदलापूर मध्ये सत्तेचाळीस नगरसेवक आहेत त्याच्यापैकी शेचाळीस नगरसेवक एका बाजूला होते आणि बदलापूरमध्ये काय फॅक्टर कुठला नाही धर्माचा नाही आणि जातीचा नाही जाती आणि धर्मावर मत मागणाऱ्या लोकांना जनता कधीच साथ देत नाही त्यांनी धर्मावर मतं मागितली आम्ही कर्मावर मागितली त्यांनी कास्टवर मागितली आम्ही राष्ट्रावर मागितली आणि म्हणून आम्हाला ना राष्ट्रावर लोकांनी मतं दिली नेते मंडळी सुद्धा जेव्हा जात जात करतात ना तेव्हा निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ज्या कुठल्या निवडणुका येतील त्या जातीच्याच आधारावर लढल्या पाहिजेत किंवा पार्टी गरज नाही पाहिजे कोणाला जात घेऊन उमेदवारी घ्यावी आणि लढावं पार्टीची गरज काय जातीचं समीकरण जर चालतंय धर्माचंच चालतंय एकाने धर्मावर चा एक लढावं एकाने जातीवर लढावं आम्ही बाबा महायुतीचे सामान्य कार्यकर्ते आहोत आम्ही महायुतीचा आदेश पाळणार आहोत त्यामुळे आम्ही पक्ष आणि महायुती हा धर्म पाळून काम करणारी मंडळी आहोत ज्याला कोणाला असं वाटते पक्षापेक्षा मोठ्या आहोत त्याने अपक्ष लढावं हो। जातीचं समीकरण घेऊन लढावं हो। मग समजेल कोण कुठे उभा आहे ते त्यानं विचारलं पाहिजे ज्याने नाही संपवले त्यांना मला माझ्यासाठी प्रश्न नाही हा प्रयत्न मी कशाला प्रयत्न करणार आता मला काय गरज आहे आता मी थोडे प्रयत्न करणार वरिष्ठांनी प्रयत्न केले कशाला वरिष्ठ प्रयत्न करणार वरिष्ठांचं नाही ऐकलं ते प्रयत्न कशाला करतील वरिष्ठांचं ऐकलं का तुम्ही साक्षीदार आहात कुंपाणी तुम्ही सगळी मला माहित नाही बाबा तुम्हीच बातम्या छापता एकाने दिलं कुंपाणी शेत खाल्लं दुसऱ्याने दिलं की महाविकास आघाडी महायुती अपक्ष तिघांना घंडवलं आता कोणी घंडवलं हे तुम्ही शोधा मला काय माहिती मी तुमच्याच बातम्या वाचतो मी काय वक्तव्य केलं का मला कार्यकर्त्यांनी सांगितलं की ज्याने कोणी आपल्या विरोधात कार्यक्रम काम केलेला आहे त्यांना मी सांगितलं की त्यांचे देवेंद्रजी करेक्ट कार्यक्रम करतील मताधिक्याचा प्रश्न शेवटी असा आहे की मी माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे सहा लाख मतं ही भाग घेतलेली हे मी सगळ्या विधानसभांमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतरचा हा आकडा आहे त्याच्यामुळे जातीवर किती लोक गेलेत त्याच्यावर त्या उमेदवाराला किती मतं मिळतील भिवंडी शहरामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जास्त मत मिळाल्यामुळे आमची फाईट ही महायुतीशीच आहे लोकसभा निवडणूक तर आता पार पडली आता लवकरच विधानसभेच्या निवडणुकाही काही दिवसांमध्येच लागते स्थानिक खासदारांना केलेल्या विरोधामुळे यंदा मुरबाड मतदारसंघाचं चित्र बदललेलं पाहायला मिळण्याची शक्यता असल्याच्या चर्चा रंगल्या आहे प्रतिनिधी श्रद्धा ठुंबे आपले बदलापूर मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी आय सी एस ई शाळेच्या शोधात आहात का तर हा व्हिडिओ नक्की पहा आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील शाळा म्हणजेच वी हा इंटरनॅशनल स्कूल पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक वैज्ञानिक क्रीडा विषयक ज्ञानही येथे दिलं जात एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण स्वतःच काम स्वतः शिकवण प्री कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रम ही शाळा राबवते विद्यार्थ्यांमध्ये विविध कला गुण असावेत यासाठी पी थिएटर स्विमिंग पूल फुटबॉल ग्राउंड डिजिटल क्लासरूम अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे मग पालकांनो वाट कसली बघताय आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा